काल सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील लोकप्रतिनिधी असलेले आमदार यशवंत माने यांनी मोहोळ तालुक्यातील शेटफळ येथील ग्रामीण रुग्णालयास अचानक भेट देऊन रुग्णालयाचा कारभार चव्हाट्यावर आणला गेला. आमदार माने हे जातानाच रुग्णालयाचे प्रवेशद्वार अर्धवटच उघडं दिसून आलं. चार ते पाच डॉक्टर नियुक्त असताना एकही डॉक्टर उपस्थित नसल्याचं दिसून आलं. दिसलं ते केवळ आणि केवळ एकच नर्स किंवा सिस्टर. कोट्यवधी रुपये खर्च करून भव्य असं आधुनिक सुविधा असणाऱ्या दोन अंकी कॉटच्या रुग्णालयात रुग्णच नसल्याचं दिसून आलं. एवढंच काय तर वैद्यकीय अधिकारी डॉक्टरही गैरहजर असल्याचं दिसून आलं. बहुतांश ग्रामीण भागातील शेतकरी वर्गाच्या कुटुंबातील लोकांसाठी हे रुग्णालय असतं तरी उपचारासाठी खाजगी हॉस्पिटलला जाणं पसंत करतात. जर रुग्ण पुणे सोलापूरलाच पाठवायचे असतील तर या ग्रामीण रुग्णालयाचा उपयोग काय असा देखील प्रश्न निर्माण केला. आमदार यशवंत माने यांच्या अचानक पाहणीनं उपस्थित असलेल्या सिस्टरची चांगली धावपळ उडाली. कर्मचाऱ्यांची हजेरी घेण्यासाठी लावण्यात आलेल्या थंब मशीनबाबत विविध रजिस्टर, औषध साठा, रुग्णसंख्या, कर्मचाऱ्यांसह डॉक्टरांची माहिती घेतली गेली. एवढ्यावरच शांत बसणार ते आमदार कसले? तात्काळ वैद्यकीय वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन लावत याचा जाब देखील विचारण्यात आला. तसेच प्रामाणिकपणे आपली कर्तव्य पार पाडण्याचा देखील सूचना वजा इशारा देण्यात आला. यावरून एकंदरीत आमदार यशवंत माने यांनी दिलेल्या अचानक भेटीमुळे सामान्य जनतेला दिलासा मिळाला असल्याच्या भावना व्यक्त होऊ लागल्यात.
नमस्ते डॉक्टर साहेब, मी शेटफळच्या ग्रामीण रुग्णालयात आलोय.
ते डॉक्टर कुठे आहेत म्हणाला.
एकही डॉक्टर या ठिकाणी उपस्थित नाही. एक सिस्टर फक्त या ठिकाणी आहे.
डॉक्टर कुठे आहेत?
नाही नाही, सकाळी सकाळी होते म्हणले, गेले आता नाहीत म्हणले आता. असं कसं काय साहेब? आता ग्रामीण मी सहज बघायसाठी आलो म्हणजे तर ठीक आहे, एखादं सिरियस पेशंट आलं काय आलं तर काय ह्यांना लाखो रुपये खर्च करून ड्युट्या देऊन काय उपयोग यांचा, सांगा तुम्ही मला. बरोबर नाही या गोष्टी साहेब. कारण मी पाठीमागे गेल्या वर्षी बी असंच केलं, त्यावेळेस बी कोणी सापडलं नव्हतं बघा. आता आज मी बघायला आलो, मुद्दाम म्हणलं दहा नंतर जाऊया. आता जर एखादं सिरियस पेशंट आलं किंवा एखादी महिला आली भगिनी, तर डॉक्टर नाही तर त्या सिस्टरनी काय करायचं एका बिचारीने? मग असं कारवाई झाली पाहिजे. अशा गोष्टी जर झाल्या तर उपयोग नाही ना काय. फक्त तुम्हाला तर इंटिमेशन नाही ना काय त्यांची रजेची किंवा अडचणीची, तुम्ही कुठं त्यांना पाठवलं नाही ना? बघून घ्या तुम्ही आता पुढचं काय करा तुम्ही ठरवा.